हा व्हिडिओ त्यांना नक्कीच समजेल ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप वर्ष मेहनत घेतली, खूप कष्ट घेतले, पण अजूनही ते अयशस्वी आहेत. आपण आपल्या मित्रांना, जुन्या मित्रांना यासाठी नाही भेटत की आपल्यामध्ये खूप इगो आहे, ॲटिट्यूड आहे. आपण त्यांना यासाठी नाही भेटत कारण ते मित्र त्यांच्या लाईफमध्ये खूप पुढेपर्यंत पोचलेले असतात, खूप मोठे झालेले असतात वयाने, पैशाने, पोस्टने. आणि आपल्याला खूप असं वाटतं की त्यांनी आपल्यासोबत पहिल्यासारखं भेटावं, पहिल्यासारखं राहावं, बोलावं. पण ते त्यांनाही जमत नाही, त्यांच्यासाठीही शक्य नसतं, कारण ते त्यांच्या लाईफमध्ये खूप पुढेपर्यंत पोचलेले असतात, खूप मोठे झालेले असतात आणि आपण मात्र इथेच अडकलेलो असतो. हे कोणाला सांगताही येत नाही आणि समजवताही येत नाही, कारण आपल्यालाच माहिती असतं आपल्या लाईफमध्ये आपण किती काय काय केलं आणि किती काय काय नाही. तरीसुद्धा आपण कुठेतरी अडकलेलो असतो, कुठेतरी अयशस्वी झालेलो असतो. त्यामुळे लाईफ जशी आहे तशी एक्सेप्ट करा, फक्त हार मानू नका.